नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. हो हो ये इकडे. तर आज आहे धनत्रयोदशी आणि दिवाळीचा दुसरा दिवस. रिद्धू मॅडमने बघा का छान छान ड्रेस घेतलाय, हो ना?
हम्म.
आणि रिद्वीचा हा खूप जुना ड्रेस आहे. ॲक्च्युली मी दिवाळीचं थोडंसं सामान आवरत होती आज आणि तिचं सकाळपासून चाललेलं, तिला हा ड्रेस दिसला तर याच्यात बॉल्स आहेत, तो हाच घालायचा आहे, हाच घालायचा आहे. खूप जास्त हट्टी झाली आहे आता, हो ना?
हम्म.
तुला सुट्टी लागली ना आता?
हम्म.
किती दिवस सुट्टी आहे सांग बरं तुला?
Five, ten, five, fifteen.
Fifteen days.
हा.
Okay. रिद्वीला आता पंधरा दिवस सुट्टी आहे, त्यातले ॲक्च्युली चार दिवस संपलेत कारण सॅटर्डेपासून सुट्टी लागली आहे आणि अकरा तारखेला आता स्कूल ओपन होणार आहे. तर आज आहे धनत्रयोदशी. तशी तर वसुबारसलाच आपली दिवाळीची सुरुवात होते, पण शहरात वसुबारसला काय करणार नाही का? जसं माझा जर कालचा शॉर्ट व्हिडिओ बघितला असणार तर माझा खूपच मोठा पोपट झालेला आहे. तर त्याच्यामुळे वसुबारसचं इतकं काही नसतं शहरामध्ये तरी. गावाकडे बऱ्याच गोष्टी असतात वसुबारसमध्ये करण्याला, की आपण गायवासराची पूजा करतो, बरंच काही ना काही असतं. तर शहरात तसं करण्यास वसुबारसच्या दिवशी काय करावं हाही मोठा प्रश्नच आहे. आणि खरं तर मला ते गायची मूर्ती घेऊन येणं आणि त्याची पूजा करणं ती गोष्ट थोडी पटत नाही, कारण मला असं वाटतं अं?
आई मोठा आणि छोटा मम्मीला नाही.
हो ना, काल आपल्याला मिळालंच नाही. मला असं वाटतं त्यांच्या प्रत्यक्ष जाऊन आपण त्यांना चारा पाणी खाऊ घातलं पाहिजे किंवा त्यांना नैवेद्य स्वतः दिला पाहिजे. मूर्तीला ठेवण्यापेक्षा आहेत ना, असं नाही आहे, ज्या गोष्टी या जगात आहेत तर त्यांचीच आपण सेवा केली पाहिजे. तर असं सगळं होतं काल, त्याच्यामुळे थोडंसं मूड ऑफ झाला. आणि तुम्ही आता म्हटलं की धनत्रयोदशी आज, तर ऑब्व्हियसली सुरुवात इथून होणार आहे की घराचं डेकोरेशन. तर काल तुम्ही बघितलं असणार, थांब मी दाखवते. खाली बसते तू इकडे.
हम्म.
ओके. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की दीपकने थोडंसं डेकोरेशन केलं आहे, तरीही थोडीशी लायटिंग जी आहे तिकडे लावली. आता तिकडे जर दाखवलं तर सगळं चमकतंय म्हणून मी दाखवत नाही. तर लायटिंग लावली आहे फक्त, पण घरामध्ये असा दिवाळीचा माहोल नाही आलेला, तर तो मला क्रिएट करायचा आहे. तर त्यासाठी मी काही वस्तू काढते. पहिले बेडमध्ये बऱ्याच वस्तू आहेत, नवीन काही नाही घेतलं, पण ऑरी ऑलरेडी घरात डेकोरेशन वगैरे जेमतेम करण्याच्या गोष्टी आहेत. म्हटलं त्याने तरी ॲटलिस्ट डेकोरेशन करू, कारण आमचं काय होतं की आम्ही अर्धी दिवाळी इकडे असतो, अर्धी दिवाळी गावी असतो, थोडीशी दिवाळी माहेरी असते, त्याच्यामुळे पूर्ण असे पाच सहा दिवस इथे नसतात. मग जेवढं पॉसिबल होतं तेवढं करतो, बाकीचं गावाकडे जाऊन आहेच करायचंच आहे. तर बेडरूममध्ये मस्तपैकी सगळं आवरून झालं आहे. माझं ॲक्च्युली सगळं घर एकदम चकाचक झालेलं आहे. इकडे पण बेडशीट वगैरे व्यवस्थित चेंज करून ठेवलं आहे सगळं. अर्थात ते असं सरळ काही राहणार नाही, इम्पॉसिबल आहे स्ट्रेट राहणं, कारण रिद्वीला इतकं जसं मिकी माऊसवर जम्पिंग करायला जशी मजा येते तशी बेडवर खेळायला मजा येते, त्याच्यामुळे ते इम्पॉसिबल आहे.
हे छोटा आहे.
छोटा आहे का?
अच्छा, तर हे लास्ट इयरला मी दिवे घेतलेले आणि इकडे तर असं काही नाही आहे की खूप पंधरा वीस दिवे लागतील अंगणात ठेवायचे इकडे तिकडे. तर झालं का काढून?
हम्म.
अच्छा, ठीक आहे. तर हे तर ह्या पंत्या आहेत त्या मी व्यवस्थित ठेवलेल्या होत्या, ज्या यावर्षीसुद्धा यूजमध्ये येतील. आणि याच्यामध्ये थोडंसं डेकोरेशनचं सामान आहे जे गणपती डेकोरेशनला यूज होतं किंवा बाकी न्यू इयरला वगैरे सुद्धा लावतो. आणि हे आहेत बोळकी, तर ती पण मी आता काढून घेतली कारण धनतेरसची पूजा करायला ती कामी येतील. बेटा मी तुला ताट देते, या ताटामध्ये ठेव सगळं, ठीक आहे?
हा.
हां, असं लाईनमध्ये लावून ठेव, ओके?
हा.
एका ताटामध्ये पंती ठेव आणि दुसऱ्या ताटामध्ये ते ठेव, ठीक आहे? तर आता मी हे सगळं व्यवस्थित लावून देते आणि मग तुम्हाला फायनल लुक दाखवते की कसं दिसतंय. तर याच्यासाठी ऑलरेडी इकडे होल आहेत, त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम नाही काही जास्त. ओके रिद्वी, हे ओढायचं नाही हा नुसतं नुसतं, ठीक आहे?
ओके. ओके.
माझं डेकोरेशनचं काम सुरू आहे तोपर्यंत रिद्वी बघा, लिटरली तिला फक्त सांगितलं या ताटामध्ये सगळं ठेवतो, एकदम व्यवस्थित ठेवते.
डन.
हां ओके, झालं का?
हम्म.
अच्छा, तू असं राऊंड अँड राऊंड लावलं का ते?
हम्म.
एकदम छान लावलं.
हम्म.
अच्छा, तू तर खूप गुड गर्ल झाली ग, है ना?
हम्म. हम्म.
हम्म. आता काय करायचंय?
आता बाहेर ठेवायचं.
बाहेर ठेवायचंय. अच्छा, ते म्हणतात ना मुली कधी इतक्या मोठ्या, हा बेटा
मी छोटा आई आई मी छोटा लावते, तू मोठा लाव.
ठीक आहे. तर मुली कधी इतक्या मोठ्या होतात ना कळत सुद्धा नाही. लिटरली आत्ता आठवतं रिद्वी अशी झाली आणि आता हळूहळू मोठी आणि आता लिटरली मला कामात मदत सुद्धा करायला लागली, है ना?
हम्म.
खूप गुणी बाळ आहे माझं, हो ना?
हम्म.
हां, मला हेल्प करते तू?
हम्म.
किती हेल्प करते?
बहुत सारा.
बहुत सारा.
हं.
अच्छा, खूप काम असतं का तुला?
हम्म.
काय काय काम करते तू?
माझी वाट ठेवायचं.
हां,
मला मला डेकोरेशन करायची आहे आणि मग लाईट लावायची आणि मग कुत्र्याच्या दादाची घरी खाऊ आणायचं.
डेकोरेशन करायचंय. हम्म. हां, अच्छा, तर मस्तपैकी डेकोरेशन झालंय आता. हे बघा, ह्या माझ्या गणपतीच्या माळा होत्या त्या इकडे लावल्या, इकडे डोअरला असे हार लावलेत आणि इकडे सुद्धा हे असं छान व्यवस्थित अरेंज करून ठेवलंय. तर मस्त फील येतोय.
आ!
हां हां हां, काय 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 रिद्वी नाही पण तिकडे बघा एकदम छान सगळे दिवे वगैरे छान अरेंज करून ठेवलेत, हो ना ग रिद्वी?
हम्म.
हां, तर मस्त आता छान वाटतंय हॉलमध्ये. ॲक्च्युली माझ्या तिकडे आहे गॅलरी, पण गॅलरी आणि किचन कंबाईन आहेत आणि तिकडे कसं खूप जाणं होत नाही. तर ॲटलिस्ट मला असं इच्छा आहे की दिवसभर मी खूपदा बघेल की हां बाबा हा दिवाळी आहे, दिवाळी दिवाळी, ते असं फील आलं पाहिजे. तर त्यामुळे मी हॉलमध्येच डेकोरेशन केलं आहे. आणि तिकडे जेव्हा दीपक येतील तर लाईटिंग आहेत भरपूर, तर तिकडे एक लाईटिंगची माळ व्यवस्थित लावून देतील.
आता आम्ही छानपैकी इथे रांगोळी काढतोय, घरातच काढतोय कारण बाहेर जागा खूपच जास्त कमी आहे आणि ती रांगोळी साधारणतः बारा तास सुद्धा राहणार नाही, कारण अलाउडच नाही आहे बाहेर, चप्पल पण अलाउड नाही आहे आणि रांगोळी वगैरे काढणं पण नाही. त्याचं कारण म्हणजे जागा कमी आहे, मग जाण्या येणाऱ्या लोकांना डिस्टर्ब होतं किंवा मग त्रास होतो, त्यापेक्षा नको. जागा कमी असल्यामुळे तेवढा स्पेस त्यांना जायला यायलाच लागतो, तर तिथे नाही काढणार आहे. एकदम थोडीशी जी कॉर्नरवाली रांगोळी असते ती थोडीशी तिकडे काढणार आहे, इथे पण तसंच काहीसं काढणार आहे कारण रिद्वी काही दिवसभर राहू देणार नाही. तिथे मी थोडंच काढेल, जे सकाळी परत ते क्लिनिंगला येतात.
आई, डोर ओपन केला बाबा.
हां बेटा,
तो
नाही घुसणार, आपण इथपर्यंतच काढणार, डोअर तिकडे ओपन होतोय, ठीक आहे.
हम्म.
तर ते जेव्हा बाहेर क्लिनिंगला येतात तर तेव्हा ते क्लीन होऊन जाते, त्याच्यामुळे मग तिकडे पण काढेल मी. शेवटी बाहेर रांगोळी काढण्याचाच मान आहे, पण मेन इकडे काढते छोटीशी आणि मग बाहेर काढते. ठीक आहे रिद्वी, चलेगा?
हम्म. हम्म.
तर रिद्वीने ही रांगोळी सिलेक्ट केली आणि आता कसं आहे बाबा, सगळं रिद्वीच्या मनाने होतं हो ना, तर हे वाला काढायचं आहे, तर बघू आपण कसं जमतंय ते.
हम्म.
ठीक आहे रिद्वी, हां तर तू कलर भरते, मी काढून देईल.
हा. हम्म.
ठीक आहे, थांब सोड.
हम्म. आणि पण
हां मी आमची रांगोळी अंडर प्रोग्रेस आहे.
काय
तसं तर एवढी रांगोळी काढायला दहा मिनिट सफिशियंट आहे, पण आम्ही मागच्या वीस मिनिटापासून रांगोळीच काढतोय. हो ना ग, त्यात एवढं गरम होतंय, बापरे, लिमिटच नाही.
हम्म.
म्हणजे असं वाटतं, आणि बाहेर सुद्धा अगदीच पावसाचं वातावरण झालेलं आहे, बरं असं वाटतंय पाऊस येतोय की काय. त्यात दीपकचा मेसेज आला होता की मी निघालोय सव्वा सहा वाजता, आणि परत दहा मिनिटात आला की नाही थांबलोय, काय माहिती मग आता किती वाजता येतात ते. त्यात मला थोडंसं पूजेचं सामान आणायला पण जायचं आहे, तर मॅडम कधी आवरतील पटापट, तेव्हा मग माझा स्वयंपाक होईल, मग थोडंसं पूजेचं सगळे तयारी करणार. मग ते आल्यानंतर पटकन दहा मिनिटात फक्त फुलं घेऊन यायची आहेत, कारण ती रात्री माझ्या लक्षातच राहिली नाही की मी आज घेऊन यायला पाहिजे होती रात्रीच म्हणून. तर ठीक आहे बघू, बस आता मी करू का?
नको.
अरे मी चांगलं करेल, मग पटकन होऊन जाईल. ठीक आहे, आपल्याला जायचंय फुलं आणायला, मग बाहेर तू कर.
नाही नाही
हां आता केलं ना तू,
नाही, मला आता इथपर्यंत करायचं.
सगळं तूच करणार आहे का?
हम्म.
बापरे, मग आता अवघडच आहे. तर आमची रांगोळी फायनली कंप्लीट झाली आहे.
नाही
पाऊण तास लागला आम्हाला थोडीशी रांगोळी काढायला फक्त. आणि दीपक पण आलेत. हाय, हाऊज the decoration?
छान केलंय, मस्त. कोणी केलंय?
छान केलं. कोणी केलं रिद्वी डेकोरेशन?
आनंद घेना.
हां आम्ही दोघींनी.
हम्म.
अच्छा, आता रांगोळी दाखवायची का तुला?
हम्म.
दाखवायची?
हम्म.
Okay, done done.
मी अंग काढली आहे.
तू काढली ना?
हम्म.
हा बघू आता इथे काय लावायचं राहिलं फक्त दिवा.
दिवा.
शुभ धनतेरस हे मी फक्त खाली बोटाने काढून दिलं होतं आणि त्यावर तिने केले हे सगळे उद्योग. तर लिटरली म्हणजे मला वाटलं नव्हतं हे बाळ एवढंसं काही करेल. हात दाखव तुझे कशाची झाले.
अच्छी अच्छी नाही झाले.
हां क्लीन केले का तू?
हा.
अच्छा ठीक आहे. सगळं तिने तयारी करून ठेवले आणि हे पण आलेत. तर आता मी पटकन थोडासा स्वयंपाक करायचा तो करते आणि लगेच आम्ही पूजेची तयारी करतो.
बाबा.
त्या अगोदर मी बाहेर पण थोडीशी जर रांगोळी काढली आहे ना तर ती दाखवते. हे ओपनच होतं.
अरे अरे.
हो हो हो. तर आज असा विचार असेल की धनत्रयोदशीचं काय छान मेन्यू बनवणार आहे. तर आज खूप सिम्पल मेन्यू आहे, कारण नैवेद्याला तर आपण काय धन आणि गूळ साखरेचा किंवा गूळ खोबऱ्याचाच नैवेद्य देतो. म्हणजे तेच मेन असतं की आज धने आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा. तर इकडे मी आज बनवते पुलाव. तर तांदूळ मी भिजवून ठेवला आहे. इथे माझ्याकडे वाटाणे फ्रेश वाटाणा नव्हता, तर तो वाटाणा मी भिजवायचं विसरली आहे, कारण माझा अचानक प्लॅन झाला की पुलाव बनवायचा. तर मग तो शिजवून घेतला डायरेक्टली मी, कारण म्हटलं कुकरमध्ये नंतर शिजणार नाही शिजणार, मला त्याचा अंदाज नव्हता.
आई.
हां बेटा
याचं काय?
आले मी एक मिनिट. हां, तर इकडे सगळी तयारी झाली आहे माझी. तर आता पटकन पुलाव सांग टाकते मी, पुलाव लावते आणि तोपर्यंत रिद्वी काय करते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. काय झालं?
बोल बोल.
नाही भरलं, पूर्ण भर. तर रिद्वी बाळ मस्तपैकी मला इथे हेल्प करते. तर पूजासाठी पंचधान्य लागणार आहेत, तर तिच्याकडे सगळं काढून दिलं.
आई आई सगळं बोल.
हां ओके, तिच्याकडे सगळं काढून दिलं. तिला म्हटलं छान टाइमपास कर आणि ते मला भरून दे मस्तपैकी, कारण तिचाही खेळ होऊन जाईल आणि तेवढंच माझ्यासाठी तेवढी हेल्प होऊन जाईल. आता गहू नाही भरायचे त्याच्यात, आता तेवाला भर, मठ भर आता. आता गहू बस.
गहू बस.
हां आता तेवाला भर, ते येलो डब्यात आहे बघ, तेवाला भर.
हा
ते येलो डब्यात आहे ना, हां तेवाला भर आता. डायरेक्ट दे ओतून डब्यानेच, डब्यानेच ओत डायरेक्टली.
हा. नाही
अरे होत ना, काही होत नाही ना.
नाही ना. नका ना.
इथे बघा पूजेची सगळी ऑलमोस्ट तयारी झाली आहे माझी. आज पूजा टेबलवर मांडणार आहे. असं छान थोडंसं डेकोरेशन केलं आहे, इकडे रांगोळी. आणि आता फक्त फक्त फुलांची कमी आहे, तर तेवढे फुलं मी घेऊन येते. पूजा मांडता येत नाही कारण माझ्याकडे नागलीचे पानं पण नाही आहेत, तर ते तेवढं घेऊन येते. थोडंसं लेट झालं आहे, तर ते आणल्यानंतर मग पूजा करते. आता मी सगळं सामान घेऊन आली आहे. धनत्रयोदशीला लागणारे मेन म्हणजे धने. मला वाटलं की एवढ्या गडबडीत आता मला मिळतात की नाही, पण पटकन दिसले आणि मी लगेच घेऊन टाकले. नारळ, नागलीची पानं आणि फुलं. बाकी सगळं सामान माझ्याकडे आहे. बघा इकडे सगळं मी असं अरेंज करून ठेवलंय, जसं जाताना दाखवलं. आणि आता मी याचा व्हिडिओ काही दाखवत नाही की पूजा कशी मांडते, कारण हा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड केला आहे, तर लिंक खाली देते डिस्क्रिप्शनमध्ये, तर ती नक्की बघा. तर आता मी पटकन पूजा मांडते आणि मग पूजा करायला सुरुवात करू. चलो रिद्वी.
तर आमची छानपैकी पूजा झाली आहे, हो ना?
हम्म.
कोणी काय मांडली बरं पूजा आज?
मी.
रिद्वीने मांडली.
हा.
रिद्वीने खूप जास्त हेल्प केली, म्हणजे ती इतकी इंटरेस्टेड आहे पूजा करण्यामध्ये. मला मला वाटलं सुद्धा नव्हतं असं काही, म्हणजे अगदीच पूजा मांडणं झालं, सुपारी ठेवणं, कलश मांडणं, सगळ्यामध्ये तिने इतका इंटरेस्ट दाखवला, स्वतःच्या हाताने सगळ्या गोष्टी केल्या. आणि हे बघून मला खूप छान वाटतंय. म्हणजे मी काहीतरी करते ना आणि त्याच्यातून ती काहीतरी शिकते, याचं मला जास्त ते काय म्हणतात मी हॅपीनेस आहे, हो की नाही?
हम्म.
तर आता छानपैकी पूजा झाली आहे आणि आता आम्ही काय करणार?
नारळ खाणार.
<laughs> तिला तर असं झालंय कधी नारळ खाणार, नारळ बघितल्यापासून तिचं चालू नारळ खायचंय नारळ खायचंय. दे ना थोड्या वेळाने, ठीक आहे, चालेल.
हम्म. हम्म.
तर आता छानपैकी सगळं झालंय, जेवण करतो मस्तपैकी, ठीक आहे. भूक लागली रिद्वी?
हम्म.
टमीला भूक लागली?
हम्म.
आणि छान सॉंग्स लावायचे, कारण सगळ्यांच्या घरी छान छान सॉंग्स चालू आहे देवाचे. तर हिचं पण चालू आहे, आपल्या घरी का नाही आहे, पण आपल्याकडे कॉपीराईट येतो ना म्हणून नाही आहे, हो की नाही?
हम्म.
चला आता आपण पण सॉंग्स लावू आणि जेवू करू, चालेल?
हम्म.
चला एकदा बाप्पा करा. जय जय बाप्पा, सुखाचं ठेव. कुणाला?
बाय.
तुला. <laughs> तुला काय पाहिजे सुखाचं? हम्म हम्म अच्छा. मस्तपैकी पुलाव रेडी झालाय आता, छान मस्त कलर वगैरे पण छान आलाय, मस्त व्हाईट व्हाईट.
अरे खूप चमकतं, मला त्रास होतो.
तर आज मस्तपैकी मटर पुलाव आणि त्याच्यासोबत सलाड कट करणार आहे आणि मस्तपैकी जेवण करतो लगेच.
आई आई मला नारळ खायचं.
हां बच्चा, हो हो. तर आता जेवण करतो आणि आजचा ब्लॉगसुद्धा मी इथेच संपवते. त्याच्यानंतर रिद्वीला थोडेसे फटाके आणायला जायचं आहे, हो ना रिद्वी?
हम्म.
फटाके पाहिजे ना?
हम्म.
हां चला ठीक, पॉपवाले फटाके, ठीक आहे.
बाबाले. हा.
चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत
तुमची काळजी घ्या.
चलो टाटा.
Bye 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 bye.
<laughs> Happy Diwali,
Happy Diwali.
Happy Diwali. हे घ्या घ्या घ्या, हे घ्या, हे घ्या.
उसमें क्या बोले? अरे यार, ये बंद कर.
संपलं का?
नाही मला तर अजून मला एकच नाही आहे.
तिला पॉपवाल्यामध्येच इंटरेस्ट आहे, जाऊ द्या.
उभं उभं पकडा, स्ट्रेट पकड.
गरम लागतं ना म्हणून.
आई आता पप्पाला फटाकडे दे.
ते सर सर टाइम पण खूप घेता ना ते.
हां, बोर होतं तिला. खूप मच्छर चावत आहे. हो, मजा आहे.